जर तुम्हाला सामर्थ्यशाली व्यक्ती बनायचे असेल तर स्वतःचा कमकुवतपणा शोधून तो दूर करा, मग तुम्ही काहीही करू शकता. जीवनात एकच चांगली गोष्ट आहे ती म्हणजे ज्ञान. जीवनात एकच वाईट गोष्ट आहे ती म्हणजे अज्ञान. संसार चालवण्यासाठी तुम्हाला स्वतःला चालावे लागेल. एका चुकीच्या मताचे समर्थन करण्यापेक्षा स्वतःचे मत बदला. लग्नानंतर नवरा आणि बायको हे एकाच नाण्याच्या दोन बाजू असतात. जो माणूस स्वतःचे अवगुण आणि दुसऱ्यांचे गुण पाहू शकतो तोच महान पुरुष बनू शकतो. मानवी बुद्धी सर्वात सामर्थ्यशाली आहे. तुम्ही जे विचार कराल ते तुम्ही बनाल. जो माणूस कमीत कमी गोष्टीत संतुष्ट राहतो तो खरा श्रीमंत आहे. जीवनाबद्दल, स्वतःबद्दल आणि आपल्या सभोवतालच्या जगाबद्दल आपल्याला किती कमी माहिती आहे हे लक्षात आल्यावर आपल्यापैकी प्रत्येकाला खरे शहाणपण येते. ज्ञानाची सुरुवात आश्चर्याने होते. एक माणूस करू शकतो अशा कितीतरी गोष्टी आहेत. निंदा करणारे मला दुखवत नाहीत कारण ते मला मारत नाहीत. स्वतःला शोधण्यासाठी स्वतःसाठी विचार करा. जो त्याच्याकडे जे आहे त्यात समाधानी नाही त्याला जे हवे आहे त्यावर समाधानी होणार नाही.